मनोज जरांगेंसह मराठा आरक्षणाचं भगवं वादळ मुंबईत दाखल, आझाद मैदान हाऊसफुल. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करण्यात येणार आहे. दरम्यान थोड्याच वेळात मनोज जरांगे देखील या आंदोलनस्थळी पोहोचणार आहेत. अशातच या आंदोलनापूर्वीच राज्यभरातून आलेल्या हजारोंच्या संख्येने मराठा समाज बांधवांनी मैदान हाऊसफुल झालं आहे. आझाद मैदानावर आंदोलनासाठी केवळ पाच हजार लोकांची परवानगी देण्यात आली होती. मात्र ही मर्यादा केव्हाच ओलांडल्याचं बोललं जात आहे. केवळ पाच हजार लोकांची परवानगी देण्यात आली. आजच्या या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे हे मैदानावर पोहोचले आहेत. सध्या ते वाशीतून मुंबईकडे रवाना झाले. यावेळी वाशी टोल नाक्यावर त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. शेकडो गाड्यांचा ताफा आणि हजारो मराठा आंदोलक मुंबईत धडकतायत. तिकडे चेंबूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलिसांची तुकडी आणि दंगल नियंत्रण पथक चेंबूर येथे दाखल झालं आहे. आझाद मैदानावर देखील शेकडो मराठा आंदोलक जमले आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावर आक्रमक पवित्रा आता मराठ्यांनी घेतलेला दिसत आहे. आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आझाद मैदानावर आंदोलनाची परवानगी दिली आहे. त्यामुळे संध्याकाळी सहा नंतर मनोज जरांगे आणि मराठा आंदोलक काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेमक्या मागण्या कोणत्या? मराठा कुणबी एक आहेत याची अंमलबजावणी झालीच पाहिजे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही असं जरांगे यांनी म्हटलं आहे. हैदराबाद गझेटियर लागू करा, तेरा महिन्यापासून त्यांचा अभ्यासच सुरू आहे असं मनोज जरांगेंनी सांगितलं. आम्हाला सातारा बॉम्बे गझेटियर लागू करावे अशी मागणी जरांगेंनी केली. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढून दीड वर्ष झाले तरी मराठा संयमी आहे, त्याची व्याख्या दिली आहे. ज्याने कुणबी नोंद ज्याची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगळे सोयरे घ्या, सगळे सोयरे पोटजात म्हणून घ्या अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे.
सरसकट गुन्हे मागे घेणार होते. आमच्यावरच मार खाऊन केसेस झाल्या. अजून केसेस मागे घेतल्या नाहीत. मराठा बांधवांनी आरक्षणासाठी बलिदान दिले, त्यांचे कुटुंब उघड्यावर आहे, असं जरांगे म्हणाले. आमचं कायद्यात बसणारं आरक्षण द्या, अशी मागणी जरांगेंनी केली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.